संबंधित शेतकऱ्याच्या शेतामध्ये वीर मजुराचा एक दुर्दैवी अंत झालेला आहे. सकाळी 9 वाजेपासनं कैलास युवराज पाटील, राहणार Bhadgaon पेठ, हे वडगाव मुलाण्याच्या पुढे दिघी शहरातील शेतात शेतमजुरात एक विहिरीचं बांधकाम करण्यासाठी गेले असता एक MSCBचा पोलचा एक भोंगळ कारभारामुळे शॉक लागून त्यांचा दुर्दैवी अंत जागीच झालेला आहे. पण आतापर्यंत कुठल्याही MSCBच्या अधिकाऱ्याने सात्वनपर सुद्धा भेट या ठिकाणी दिलेली नाही आहे आणि एक त्यांच्या जाण्याने एक परिवार पोरका झालेला आहे आणि घरातील कर्ता व्यक्ती गेल्याने आज त्या परिवाराला अत्यंत दुःखदायक घटना घडून शोककळा पसरली आहे. तरी आमची सर्व नातेवाईकांच्या वतीने, सर्व समाज बांधवांच्या वतीने एकच मागणी आहे की त्या परिवाराला लवकरात लवकर न्याय मिळावा आणि MSCBच्या अधिकाऱ्यांनी आता तरी झोपेतून जागे व्हावं आणि त्या घटनेची सखोल चौकशी करावी, अशी आमची सर्वांची मागणी आहे. आपल्याला न्याय मिळत नाही तोपर्यंत आम्ही नातेवाईक या ठिकाणी लढा देणार आहोत. यासाठी सर्वांना माझी विनंती आहे की आपण या परिवाराला न्याय देण्यासाठी पुढे यावं आणि MSCBच्या अधिकाऱ्यांनी खास करून या घटनेची सखोल चौकशी करावी आणि सदर इसमास लवकरात लवकर न्याय मिळवून द्यावा आणि आर्थिक मदतरूपी सहकार्य मिळावं, हीच अपेक्षा आमची सर्वांची आहे.
यावेळेस भेट कोणी कोणी दिली?
सर्वात अगोदर ज्या ठिकाणी ती घटना घडली तर अगोदर पोलीस प्रशासनाने जागेवरती पंचनामा झाला आणि त्यानंतर आम्ही पाचोरा सरकारी हॉस्पिटलमध्ये सदर पेशंटला आणल्यानंतर डॉक्टर निळकंठ पाटील यांनी या ठिकाणी भेट दिली. त्यानंतर या ठिकाणी सचिन भाऊ सोमवंशी यांनी देखील सातवणफर या ठिकाणी भेट दिली. तर आम्ही सर्वांच्या वतीने एकच अपेक्षा आणि इच्छा व्यक्त करीत आहोत की सदर परिवारास न्याय मिळावा आणि न्यायाच्या भावनेने आम्ही सगळेजण या ठिकाणी आतापर्यंत या ठिकाणी प्रयत्न करत.
पाचोरा तालुक्यातल्या वडगाव जे आहे, वडगाव मुलाने आपण त्याला म्हणतो, त्या गावात असलेल्या शेतकऱ्याच्या दिघी शिवारात जी असलेली शेती होती त्या शेतीमध्ये विहिरीचं काम चालू असताना भडगाव या त्या ठिकाणी राहणारे रहिवासी कैलास युवराज पाटील या 47 वर्षाचा हा जो युवक होता हा आपल्यातून निघून गेलेला आहे. त्याचं शॉर्ट सर्किट झालेला आहे. महावितरण कंपनीच्या दुर्लक्षामुळे तो जो पोल असतो त्या पोलला जो सपोर्टेड जो तार असतो सपोर्ट देण्यासाठी त्या तारेमध्ये करंट उतरलं होतं आणि न्यूट्रल आणि फेस हे ज्या वेळेला एकत्र होतात तर त्यावेळेला असा प्रकार होतो आणि त्यामुळे वीज वितरण कंपनीच्या हलगर्जीपणामुळे एका मजुराचा या ठिकाणी बळी गेलेला आहे. मी वीज वितरण कंपनीला आव्हान करतो की आपण तात्काळ याचे पंचनामे करून आपण त्यांना त्या परिवाराला नुकसान भरपाई द्यावी, अन्यथा मला भारतीय राष्ट्रीय काँग्रेसच्या माध्यमातून आंदोलन करून आम्हाला न्याय मिळवून घ्यावा लागेल.